नमस्कार मंडळी, किती छान वातावरण आहे ना. जसं आपल्याला कॉस्मॅटिक्स लागतात तसे झाडांना देखील कॉस्मॅटिक्स लागतात. तर आपण झाडांचे कॉस्मॅटिक चला तयार करूया. झाडांचं कॉस्मॅटिक म्हणजे काय, तर झाडांना सुंदर आणि तजेलदार दिसण्यासाठी, खूप छान अशी फुलं येण्यासाठी आपण तयार करणार आहोत आता जीवामृत. जीवामृतासाठी वापरण्यात येणारी सामग्री आपण सध्या घेतलेला आहे गुळाचा कोळ, म्हणजे गूळ पूर्णपणे मी विरघळवून घेतलेला आहे, तो पाव किलो घेतलेला आहे. बेसन घेतलेलं आहे, ते मी पाव किलो घेतलेलं आहे आणि शेण घेतलेलं आहे, ते अंदाजे मी दोन किलो घेतलेलं आहे. पण ते शेण मी एका फडक्यात बांधलं होतं आणि ते ह्याच्यात विरघळून घेतलेलं आहे. हे घेतलं आहे आपण गोमूत्र. सर्वप्रथम आपण याच्यात गुळाचं पाणी मिक्स करणार आहोत. त्याच्यानंतर हे बेसन जे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये, त्यात गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत, ते मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यात गोमूत्र मिक्स करून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी याच्यात आपण वडाच्या झाडाखालची मातीचा वापर करणार आहोत. आता सर्वात शेवटी आपण ह्याला पूर्णपणे ढवळून घेणार आहोत. ढवळताना आपण घड्याळाच्या दिशेने ढवळायचं आहे. आपण ह्यात वडाच्या झाडाच्या खालचीच माती का वापरली, तर वडाच्या झाडाच्या खालची माती सजीव माती असते, त्याच्यामुळं आपण वडाच्या झाडाच्या खालची माती वापरलेली आहे. आता हे जीवामृत तयार आहे. आपण हे उद्या सकाळी झाडांना घालू शकतो. तर सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.